तर आता तुम्ही बघू शकता, मी आहे आजचा ब्लॉग बनवतोय हा मरीन लाईनचा. तुम्ही इथं बघू शकता, हे बघा अशा प्रकारचं आहे. आणि इथं इकडं बघू शकता, इकडं बरंचसं आणि साईडचा रस्ता बघू शकता कसा आहे, एकदम चांगला वाटेल तुम्हाला. आणि आता मरीन लाईनचं तुम्हाला व्ह्यू दाखवणार आहे, तर तुम्ही बघू शकता आता. हे बघा, हे बघा, इकडचा व्ह्यू तुम्ही बघू शकता मरीन लाईनचा कसं. हे बघा, इथं दोघं दोघं जण आहेत. आणि इथं बघा, हे काय करतात ते माहित नाही. बघा, कपडे अंगावर टाकून आहे. हे बघा, असं तुम्ही मरीन लाईन असं चालतं, तर तुम्ही बघू शकता. आणि पुढचं पण तुम्हाला मी व्ह्यू दाखवणार आहे. तर लास्टपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा. आणि इकडं पण तुम्ही बघू शकता कसं एकदम चांगलं आहे. आणि बघा, आणि इकडं तुम्ही व्ह्यू बघू शकता हे कसं आहे. हे बघा, एवढं मोठी बिल्डिंग आहे ना. हे बघा, हे बघा. आणि इकडचं व्ह्यू बघू शकता कसं आहे. हे बघा, एकदम चांगलं आहे. तुम्हाला इथं चांगलं वाटेल. हा इथं मरीन लाईन. आणि संध्याकाळी आहे ना, संध्याकाळी बरीच गर्दी राहते, तुम्ही बघू शकता. हे बघा, एकदम चांगलं आहे. आणि हे साईडला पण बघा, कॅमेरा घेऊन सेल्फी बेल्फी खेचतात, तुम्ही बघू शकता. तुम्ही इथं बघू शकता कसं आहे. आणि एकदम इकडनं चांगलं आहे फिरायसाठी. आणि तुम्ही याल ना तर संध्याकाळच्या टायमाला या, म्हणजे संध्याकाळच्या टायमाला कसं गर्दी बरीच राहते आणि तुम्हाला बघायला पण चांगलं वाटेल. आणि हे साईडला पण तुम्ही बघू शकता, हे बघा इकडनं पण असं. आणि इकडं पण तुम्ही बघू शकता. म्हणजे फिरायचं असेल तर इथं तुम्ही संध्याकाळची येऊ शकता आणि तुम्हाला असं चांगलं वाटेल फिरायला इकडनं. हे बघा. तुम्हाला फिरायचं असेल तर संध्याकाळच्या वेळेस यायचं, म्हणजे संध्याकाळी कसं सगळ्यांना सुटत ना, तर सगळी माणसं इकडेच येतात फिरायसाठी. आणि तुम्ही इकडं बघू शकता, हे बघा. तर तुम्ही बघू शकता इकडं. आणि असे प्रकारचे इथं बसून राहतात संध्याकाळच्या वेळेस. आणि इथं पण तुम्ही बघू शकता, तर असं संध्याकाळच्या वेळेस ना त्याच्यापेक्षा जास्त गर्दी होते. आणि तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही इथं संध्याकाळी तुम्ही येऊ शकता. आणि हे साईडला तुम्ही बघू शकता कसं आहे. इथं तुम्ही बघू शकता संध्याकाळच्या वेळेस. आणि हे आहे बघा, असं प्रकारचे इथं बसलेलं आहे जोडपे सारे सगळी. आणि तुम्ही बघू शकता.